ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या कॅम्प तीन मधील राधास्वामी चौकात असलेल्या जेठा एंटरप्राइजेस या दुकानाला आज पहाटे चार वाजता भीषण आग लागली. हे दुकान ट्रॉफी, झेंडे आणि निवडणूक साहित्यांनी भरलेलं होतं. दुकानाच्या वरचे दोन मजलेही या सामानाने भरलेले असल्यानं तिथेही आग पसरली. आगीची माहिती मिळताच उल्हासनगर अग्निशमन दलाने धाव घेत आग नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. अग्निशमन दलाच्या तब्बल दहा गाड्यांनी मिळून दोन तासांच्या प्रयत्नांनी ही आग विझवली. आग नेमकी कशामुळे लागली हे अजूनही स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. या आगीत जीवितहानी झालेली नसली तरी मोठं आर्थिक नुकसान झालं असून हे तीन मजली दुकान संपूर्णपणे जळून खाक झालंय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.